राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला जास्त आणि कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव असेल, येवला असेल, संगमनेर असेल, सोलापूर बाजार समिती असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, घोडेगाव असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच कांद्याचे दर जर तुम्हाला रोज तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाली बघा पाच हजार दोनशे सदतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो एक हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कोल्हापूरमध्ये कांद्याला नऊशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक झाली बघा त्या ठिकाणी दोन हजार एकशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला सातशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक झाली बघा दहा हजार दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटतो सातशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला अकराशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी खेड चाकण, आवक झाली बघा एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो आठशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय बाराशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला खेड चाकण बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी एक हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक झाली बघा त्या ठिकाणी एक हजार पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय तेराशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो त्या ठिकाणी आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी जुन्नर आळे फाटा, आवक झाली बघा त्या ठिकाणी सतरा दोनशे सदतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी एक हजार रुपये, की जास्तीत जास्त दर भेटतोय सोळाशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी नागपूर, आवक झाली बघा दोन हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय आठशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय एक हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची का बाजार समिती आहे ते आहे त्या ठिकाणी जालना, आवक झाली बघा सहाशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय कांद्याला पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती त्या ठिकाणी कावाठी, आवक झाली बघा सोळा क्विंटल, कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी अकराशे रुपये, सर्वात जास्त दर भेटतोय तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत, आवक झाली बघा तीस हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी चारशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय सतराशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.